सकाळची धावपळ आणि किचन वट्ट्यावरती होणारा हा प्रचंड पसारा, समजतच नाही की काय करावं, नाही का? तर चला मी त्याचं सोल्युशन आज तुम्हाला सांगते. आपण जर थोड्या थोड्या पद्धतीने भाज्या कट केल्या तर त्याचा सारखा असा पसारा होतच असतो. म्हणून काय करायचं आहे, एकदा सगळ्या भाज्या छान अशा कट करून बाजूला ठेवून घ्यायच्या. त्यानंतर जेवढेही साल किंवा वेस्टेज मटेरियल असेल आपल्या स्वयंपाकातलं कट केलेल्या भाजींचं, तेवढं सगळं मस्तपैकी कपडे कचऱ्याच्या डब्यात टाकून द्यायचं. त्याने काय होतं, पसारा आवरला जातो, किचन ओटा दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतो आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपण डिमोटिवेट होत नाहीत आणि छान असं नीटनेटका आपला किचन ओटा दिसतो. त्यामुळे आपल्याला स्वयंपाक करण्याचा सुद्धा हुरूप येत असतो. तुम्ही या माझ्या मताशी सहमत आहात की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतरच आपण जर पोळींचं पीठ भिजून लगेच पोळ्या केल्या तर त्या व्यवस्थित होत नाहीत. म्हणून काय करायचं आहे, किंवा ते जास्त वेळ पीठ मळावं लागतं, म्हणून काय करायचं आहे, मस्तपैकी पाणी टाकून छान असा गोळा मळून घ्यायचा आहे भाज्या कट करून झाल्यानंतर लगेचच. आणि जास्त काही मळत बसायचं नाही, फक्त ते पीठ छान असं ओलं करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याचा एक छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं पाण्याचा हात लावून तो गोळा तसाच ठेवून द्यायचा आहे. त्याने काय होतं, जोपर्यंत आपण भाजींना छान अशा फोडण्या देतो आणि तवा आपला गरम होतो तोपर्यंत मस्त असं पीठ मुरून जातं, आपल्या पोळ्या मऊ आणि लुसलुशीत होतात. शिवाय आपल्याला मळायला जास्त वेळसुद्धा जात नाही आणि आपलं कमी वेळात पीठ मळून तयार होतं. नाहीतर मग जर आपण जास्त वेळ मळत बसलो पीठ तर आपला हातही दुखून येतो आणि प्लस आपला वेळ किमती हा वाया जातो, ते मात्र वेगळंच. म्हणून थोडंसं पीठ ओलसर करून बाजूला ठेवून द्यायचं, बाकीची कामं करायची आणि मग नंतर पोळ्या लाटायला घ्यायचं. एकदा नक्की ट्राय करून बघा.